नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद सभापती महोदया. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी विना अनुदान आणि अंशतः अनुदानावर नियुक्त तसेच दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदान आलेल्या शिक्षक शिक्षकेतरांना जुनी पेन्शन शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे लागू करण्याबाबत हे औचित्य मी या ठिकाणी मांडत आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व जाहिरात असलेल्या परंतु दोन हजार पाच नंतर नियुक्ती दिलेल्या शासन कर्मचाऱ्यांना एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन लागू केली आहे. मात्र विना अनुदानित, अंशतः अनुदानित नेमणूक असलेल्या शिक्षक शिक्षकेतरांना दोन हजार पाच पूर्वीची जाहिरात व नियुक्त असताना शासनाने एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन दिलेली नाही. त्यामुळे शिक्षक शिक्षकेतरांवर अन्याय झाल्याचे दिसून येत आहे. सध्या परिस्थितीमध्ये शासनाने पेन्शन लागू करण्यासंदर्भात एक तपासणी समिती तयार केली होती. सदर समितीचा अहवाल मागील महिन्यात आचारसंहितेपूर्वी शासनाला सादर केला आहे. त्या अहवालात आजपासून टप्प्याटप्प्याने शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी सेवानिवृत्त होणार आहेत. त्या वर्षानुसार त्यांच्या नावासमोर ती रक्कम संख्येनुसार दर्शवली आहे. पेन्शन लागू केल्यास दरवर्षी थोडा थोडा खर्च शासनाला करावा लागणार आहे. सदरची ही रक्कम जास्त नसून शासनाला परवडणारी आहे. तसेच आजपर्यंत दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व दोन हजार पाच नंतर शंभर टक्केवर अनुदानातील राज्यातील अनेक शिक्षक शिक्षकेतर सेवानिवृत्त झाले आहेत. तसेच काही कर्मचारी मृत झाले आहेत. त्या बाबतीत कोणताच निर्णय झालेला नाही. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक अडचणीला सामोरे जावे लागत आहे आणि खूप हाल अपेष्टा सहन करावी लागत आहे. या सर्व गोष्टींचा सहानुभूतीपूर्वक विचार करून शासनाने जुन्या पेन्शनचे दायित्व स्वीकार करून एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व नंतर शंभर टक्क्यावर आलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना तात्काळ लागू लागू करावी अशी विनंती मी या औचित्याच्या मुद्द्याद्वारे आपणास करत आहे.
सन्माननीय सदस्या.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.